आपले खुसखुशीत असे गरमागरम Mini batata Vada ताटामध्ये साईड डिश किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. मी स्वाती, तर आज मिनी बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. सर्वप्रथम ना बटाटा वड्यासाठी मसाला आपल्याला करायचा आहे लाल तिखट. तर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेला आहे 1 इंचभर आणि 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्हाला हव्या असेल तिखट घेऊ शकता. कढीपत्ता टाकलेला आहे इथे 10 ते 12 पानं. पुदिना घ्यायचा आहे थोडासा आणि कोथिंबीर घेऊन वाटायचं आहे आणि जिरं घेतलेलं आहे इथे 1 चमचा भरून आणि मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. छान लागतो लिंबू पिळल्यामुळे. सोबत बडीशेप देखील वाटायचं आहे आणि जाडसर वाटून घेऊया. छान लागते बडीशेप टाकले की. आपल्यावरती ना मी मोहरी टाकून घेतलेली होती आणि जे मिश्र हिरव्या मिरचीचं वाटण होतं ना ते टाकलेलं आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि छान मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि उकडलेले इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले होते. स्मॅश नाही करायचे, म्हणजे हातानेच केलेलं आहे इथे स्मॅश, थोडेसे क्रंच ठेवायचे आहेत. आणि आता हे 3 ते 4 मिनटंभर आपण परतून घेऊया. गॅस कमीच ठेवलेला आहे, फास्ट नाही करायचा, कारण मसाला आहे इथे चिकटण्याची किंवा खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आता याला मी परत इथे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे फक्त आणि कोथिंबीर टाकलेली आहे, तर ती देखील आपल्याला छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता भाजी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आपली भाजी थंड झालेली आहे. आता ना याचे छोटे छोटे तर वडे करूया. तर हे ना आपले छोटे म्हणजे गोळी वडा आहे, Mini vada आहे, तर हे शक्यतो छोटेच असतात, लिंबू एवढे असतात, लिंबूचा आकार असतो ना तेवढंच घ्यायचं आणि हाताला तेल लावून घ्यायचं आहे. बटाटा वडासारखं नाही याला चपटे करायचे, गोलच ठेवायचं आहे. तर इथे मी आता वडा करून घेतलेला आहे बघा, एवढ्या आकाराचा करायचं आहे आपल्याला. आणि आता उरलेले देखील मी वडे करून घेणार आहेत ह्याच आकाराचे. तर 19 इथे वडे झालेले आहेत एकूण. इथे वड्यासाठी पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे इथे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आपल्याला हे सर्व मिश्रण. ह्याच्यामध्ये मी सोडा नाही टाकणार आहे. आणि ना इथे थोडं थोडं पाणी घालून प्रथम मिक्स करायचं आहे. मी नंतर तुम्हाला सांगते किती मी पाणी टाकलेलं आहे. इथे मला 1 कप बेसन आणि अर्धा कप पाणी लागलेलं आहे. त्यानंतर मी दोन चमचे इथे तांदळाचं पीठ टाकलेलं होतं. इथे मी सोडा नाही टाकलेला, तर इथे 1 चमचा कडकडीत असं गरम तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतर तेल गरम झालं होते बघा, या इथे मी वडे तळून घेतलेले आहे. छान झालेले आहेत मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत. चहाबरोबर किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता.
तर इथे आपले ताटासाठी म्हणजे साईड डिश तुम्ही खाऊ शकता किंवा एरवी कधी तुम्हाला चहासोबत पावसाळ्यामध्ये करून खायचं असेल तर हे तुम्ही करू शकता. तर मस्त असे वडे होतात खुसखुशीत आणि कुरकुरीत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bye, thanks for watching.